5 ऑगस्ट 2025 रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास हडपसर येथे दोन दुचाकीवर टोळक्याने हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन नागरिकांमध्ये दहशत निर्माण केली. त्यांनी दुकानांच्या शटरवर, वाहनांवर बेधुंदपणे वार करत तोडफोड केली. तसेच परिसरात भीतीचं वातावरण तयार केलं. फरार आरोपींना हडपसर पोलिसांनी अहिल्यानगर येथून जेरबंद केले. गुन्हेगारांची दहशत संपवण्यासाठी साडे सतरा नळी परिसरात त्यांची धिंड काढून मस्ती जिरवली. जेथे दहशत तेथेच धिंड. पुणे पोलिसांचा हा नवा पॅटर्न राज्यभर चर्चेत आला आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये दिलासा आणि पोलिसांबद्दल विश्वास वाढला आहे. हडपसर परिसरात वाढत्या कोयता गँगच्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी पोलिसांनी वेळेत दाखवलेली तत्परता आणि दृढ निश्चय प्रशंसनीय आहे. अशा पद्धतीने कडक आणि तातडीची कारवाई झाली तर गुन्हेगारी रोखली जाऊ शकते, असा विश्वास क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी व्यक्त केला.
काल 7च्या दरम्यानमध्ये PI साहेबांनी ज्या कोयता गँगनी साडेसतरा नळी हडपसर भागामध्ये जे दहशत माजवली होती, दुकानं गाड्यांची तोडफोड केली होती, त्या टोळक्याला काल आणून ज्या ज्या जागी त्यांनी तोडफोड केली होती, जिथं दुकानं फोडली होती, गाड्या फोडल्या होत्या, त्या जागेवर नेऊन त्यांची समाजामध्ये जी दहशत माजवत होती लोकांमध्ये, ती दहशत काल त्यांनी मोडून काढलेली आहे. आणि काल जे ते समाजापुढे त्यांनी संदेश दिलेला आहे, जिथं दहशत करणारी जी लोकं आहेत त्यांना काल त्यांनी असं सांगितलं आहे की परत अशा दहशत करणाऱ्यांना सुद्धा त्यांनी एक संदेश दिलेला आहे की असं जर केलं तर अशीच परत नव्याने धिंड लोकांची काढली जाईल, गुन्हेगारांची.